अजित पवारांच्या हिंदी सक्तीवरील मताचं ठाकरे गटाकडून स्वागत करण्यात आलंय. सचिन अहिर, किशोरी पेडणेकर यांच्याकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. एक उपमुख्यमंत्री बोलतायत तर दुसरे शांत का, असा सवाल सचिन अहिर यांनी विचारलाय. अजित पवारांच्या धाडसाचं कौतुक पेडणेकरांनी केलंय. सूरत गुवाहाटी मार्गानं स्थापन झालेल्यांना धाडस नाही असंही यावेळी बोलण्यात येत आहे. त्याचबरोबर शिवसेनेवर, एकनाथ शिंदेंवर टीका करण्यात येते.
हे तर माझं म्हणणं आहे की ते गप्प काय? स्वर्गीय बाळासाहेबांचा विचार घेणारी लोक बोलत नाहीये. त्यांच्या मंत्री काय बोलतात हे मी बोलायची गरज नाही. त्यांचे मंत्री तर चांगला नेता होण्यासाठी काय केलं पाहिजे हे धडा देत आहेत आणि ते क्रायटेरिया पण तुम्ही सन्मान्य राणे साहेबांचा बोलून दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. भुसे हे याबद्दल जराही ब्र शब्द काढत नाही. ते जाऊन सन्माननीय राज ठाकरेंना भेटतात आणि सांगतात की मी समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण मी समाधान केलं नाही.
अजितदादांच्या धाडसाचं कौतुक. त्याला धाडस लागतं. सुरत गुवाहाटी मार्गे स्थापन करून ते धाडस नाही. एक सच्ची शिवसैनिक सांगते, अजितदादांनी डायरेक्ट येऊन मांडीवरच बसली, मला घ्या. पण ह्याचा अर्थ मला घ्या म्हणजे माझ्या काही मतं आहेत ती सगळी तुम्ही घ्या असं होत नाही. हे अजितदादांनी खरं करून दाखवलं.